मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये प्रवाह व doctor Babasaheb Ambedkar student association DAPSA यांच्या वतीनं रक्तदान शिबिर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं शाहिरी जलसाचं कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आणि ते कार्यक्रमाचं आयोजन करत असताना आमची भूमिका तीच आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सामाजिक समतेचे मूल्य राखणारं साहित्य त्यांनी निर्माण केलेलं आहे आणि त्यांना अभिप्रेत असलेला समाज आपल्याला निर्माण करायचा असेल तर एक रचनात्मक कार्य आपण त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं केलं पाहिजे. हाच उद्देश घेऊन आम्ही आज रक्तदान शिबिर आणि शाहिरी जलसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तब्बल रक्तदान शिबिरामध्ये आम्ही आयोजित केलेल्या तब्बल पन्नास जणांनी रक्तदान केलेलं आहे आणि ह्या रक्तदानामध्ये सर्व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील विद्यार्थी आहेत आणि त्या कार्यक्रम घेण्यासाठी सर्वांच्या माध्यमातून फार मोठं आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. आणि शिवफुले शाहू आंबेडकरांचं, छत्रपती शाहू महाराजांचं आरक्षण, महात्मा फुलेंचं शिक्षण, राजर्षी शाहू महाराजांचं जे काही सामाजिक समतेचं धोरण होतं आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी साहित्याच्या माध्यमातून जे सामाजिक समता प्रस्थापित केली आणि साहित्य इथल्या तळागाळातील लोकांचं असलं पाहिजे ही भावना अण्णाभाऊ साठेंची होती आणि त्यांचाच वसा आणि वारसा आम्ही पुढे घेऊन जात आहोत. आणि एक रचनात्मक कार्य, एक दिशा देणारं कार्य आम्ही प्रवाह फाउंडेशनच्या वतीनं, doctor Babasaheb Ambedkar student association डाप्साच्या वतीनं हे आयोजित केलेलं आहे. आणि या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये देखील प्रत्येक महापुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही याच पद्धतीनं एक रचनात्मक कार्य करण्याचा हा संकल्प आम्ही करू आणि येणाऱ्या काळामध्ये देखील सर्व विद्यार्थ्यांना घेऊन, सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांना एकत्र घेऊन एक सामाजिक समता कशी प्रस्थापित होईल आणि महापुरुषांना अभिप्रेत असलेलं काम कसं आपल्याला करता येईल ह्या हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही येणाऱ्या काळामध्ये देखील काम करणार आहोत. सहकार्य तर सर्वांचंच लागलेलं आहे आणि कलेक्टिव्ह प्रोसेस आहे. या कार्यक्रमासाठी वाडिया कॉलेजचे जे काही एच ओ डी आहेत अर्थशास्त्र विभागाचे, त्यांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालं. अनेक मान्यवर या ठिकाणी आम्हाला भेटी दिल्या आणि या भेटीच्या दरम्यान शुभेच्छा आमच्या कार्यास दिलेल्या आहेत.
विद्यापीठातल्या काही संघटना यामध्ये सहभागी झाल्या होत्या का?
विद्यापीठातील संघटना ह्या सर्व संघटना या ठिकाणी सामील झालेल्या होत्या. DAPSA संघटना असो, प्रवाह फाउंडेशन असो, राष्ट्रीय काँग्रेसची विद्यार्थी संघटना असो, अशा विविध संघटना आणि रिपब्लिकन जो काही पक्ष आहे तो देखील त्या ठिकाणी सामील झालेला होता.
आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने मी प्रवाह फाउंडेशनतर्फे सगळ्यांचे हार्दिक हार्दिक शुभकामना त्यांना देतो. आज आपण ब्लड कॅम्प किंवा रक्तदान शिबिर विद्यापीठामध्ये आयोजित केलं. त्याचं मुख्य कारण म्हणजे असं आहे की फक्त अण्णाभाऊ साठे यांची जयंती नाही, तर त्या रक्तदानाच्या माध्यमातून मानव मानवतेची सेवा होईल, कुठे ना कुठे मानवाच्या मान मानवाबद्दल प्रेम वाढेल आणि जी जो प्रवाह बुद्धांनी आपल्याला सांगितला तोच प्रवाह आपल्याला कुठे ना कुठे अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांच्यामध्ये दिसून येतो. समतेचा जो विचार आहे तो आपल्याला इथपर्यंत आलाय असं आपल्याला दिसून येतो. तर त्याच माध्यमातून आपण प्रवाह या फाउंडेशनच्या माध्यमातून तो प्रवाह, तो समतेचा प्रवाह पुढे नेण्यासाठी कटिबद्ध आहोत अशी संकल्पना आणि अशी संकल्पना या या त्या माध्यमातून प्रवाह फाउंडेशन उदयास आली आहे. आणि प्रवाह फाउंडेशन जे जे सगळे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, मेंबर्स आहेत, त्याचबरोबर DAPSA ही संघटना असेल, राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेस असेल, तशा तमाम ज्या संघटना आहेत विद्यापीठामध्ये, विद्यापीठाच्या बाहेर ज्यांनी या कार्यक्रमामध्ये आज आले, मी त्यांचं खूप खूप अभिनंदन सुद्धा करतो व त्यांचे आभार सुद्धा मानतो. धन्यवाद.
मी सुषमा सुरेश जाधव, मी धाराशिव जिल्ह्यातून आलेली आहे. सध्या मी विद्यापीठामध्ये मानवशास्त्र विभागामध्ये शिकते. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेस आणि प्रवाह फाउंडेशनच्या वतीने इथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये लक्षणीय संख्या ही विद्यार्थिनींची होती. त्यांनी खूप उत्स्फूर्तपणे या शिबिरामध्ये सहभाग घेतला. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. तुमच्या रक्तदानाने एखाद्या व्यक्तीचे प्राण वाचू शकतात. हा एक खूप महत्त्वाचा मानवतेचा संदेश आम्ही आज या शिबिराच्या माध्यमातून देतोय. आज विद्यापीठामधल्या खूप साऱ्या विद्यार्थिनींनी या याच्यामध्ये सहभाग घेतला शिबिरामध्ये आणि याचा फायदा नक्कीच गरजवंताला होणार आहे. आणि महिला सक्षमीकरणासाठी ज्या महिला उत्स्फूर्तपणे येत आहेत, एक दोन महिलाही बाहेरच्या आल्या होत्या याच्यामध्ये, तर ग्रामीण भागातील महिला महिलांसाठी पण हे खूप प्रेरणादायी आहे की आपण कोणा कोणासाठी तरी हे खूप महत्त्वाचं काम करतोय. आणि इथे इथे ज्या आलेल्या मुली आहेत त्या त्या ग्रामीण भागातून आलेल्या मुलींची संख्या जास्त आहे, तर ती एक जाणीव आहे त्यांच्यामध्ये आणि हे एक सामाजिकतेचा, एक मानवतेचा संदेश म्हणून या शिबिराचं आयोजन केलेलं आहे.